SANGLI महापालिकेचा तुघलकी फरमान, बाजार परवाना घ्या, परवाना मिळेपर्यंत दुकान बंद ठेवा, अन्यथा दुकान सील करू. SANGLIतील व्यापाऱ्यांना महापालिकेकडून तुघलकी फरमान जारी करण्यात आलेला आहे. महापालिकेचं बाजार परवाना घ्या आणि तो परवाना मिळेपर्यंत दुकान बंद ठेवा, अन्यथा दुकान सील करू अशी थेट नोटिसा पालिका प्रशासनाकडून पाठवण्यात आलेल्या आहेत. यावरून व्यापारी आक्रमक झालेले असून ऐन सणासुदीच्या तोंडावर महापालिकेच्या नोटिसा म्हणजे खंडणी वसुलीचा प्रकार असल्याचा आरोप करत महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडून बजावण्यात आलेल्या नोटिसा बेकायदेशीर असून या बाजार परवान्यावर व्यापाऱ्यांकडून बहिष्कार घालण्यात येत असल्याचे व्यापारी एकता संघटनेचे अध्यक्ष समीर शाह यांनी जाहीर केलं आहे.
नमस्कार, मी समीर शहा, SANGLIची जी शिखर संघटना आहे असोसिएशन ऑफ असोसिएशन, त्याचा मी अध्यक्ष आहे, व्यापारी एकता असोसिएशन. त्याचबरोबर महाराष्ट्राची शिखर संघटनेचा मी उपाध्यक्ष आहे आणि राष्ट्रीय संघटनेचा महाराष्ट्राचा मी संघटन मंत्री आहे. SANGLI महापालिका क्षेत्रामध्ये सध्या आणि पूर्वी ही महानगरपालिका ही फक्त वसुली पालिका आहे आणि सध्या राजरोसपणे बेमालूमपणे खंडणी वसुलीचा ह्यांनी घाट घातलेला आहे. त्यातलं अगदी ज्वलंत ताजं उदाहरण म्हणजे पूर्वी महानगरपालिका आरोग्य विभाग व्यवसाय परवाना अशा बॅनरखाली हे लोक लूट करत होते, त्याच्यामध्ये ठराविक व्यवसाय येत होते. त्यावेळी इथल्या महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी ठराविक व्यवसाय सोडून त्याच्यामध्ये सगळ्याच व्यवसायांना आतमध्ये समाविष्ट केलं. त्याच्यावर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन तक्रार केली. त्यावेळी जे मुख्यमंत्री माननीय श्री eknathshindeंनी इथल्या आयुक्तांना फोन करून सांगितलं की हे चुकीचं काय करू नका, ते थांबलं. आता आरोग्य विभाग व्यवसाय परवाना अंतर्गत लूट करता येत नाही म्हणून सध्याच्या आयुक्तांनी, म्हणजे तो प्रशासक आहे, मुळात त्याला ह्यातले कुठलेही अधिकार प्राप्त नाहीत, अशा पद्धतीच्या नोटिसा पाठवणं, वसुली करणं हा महानगरपालिका सर्व नगरसेवक विद्यमान असताना महासभेनं ठराव करून करायचा प्रकार आहे. तर एकतर बेकायदेशीर कृत्य आयुक्त करतायत आणि त्या नोटिसीवरती हेडलाईन अशी आहे, बाजार परवाना की जो रस्त्यावर बसणाऱ्या लोकांना दिला जातो, ह्या कॅटेगरीमध्ये ही महानगरपालिका संस्था चालवणारे व्यापारी जे आहेत कर भरून त्यांना यांना आणलं, त्याचा पहिला आम्ही निषेध करतो. ह्या नोटिसीमध्ये एक उल्लेख आहे की आमची नोटीस मिळाल्या मिळाल्या तुमची दुकानं बंद करा, दुकानाला कुलूप लावा, आमच्याकडे या, परवाना घ्या आणि मग दुकान चालू करा, अन्यथा या या कायद्याअंतर्गत तुमची दुकान आम्ही सील करू, अशी नोटीस पाठवणं हे इतकं धाडस हे आयुक्तांचं कसं काय झालेलं आहे, हा प्रश्न आम्हाला पडतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.